राम राम. Vidarbha Authentic या यूट्यूब चॅनलवर मी देवकी तुमचं अगदी जोरात स्वागत करत बरं का. आणि मंडळी, मी जेवढ्या जोरात तुमचं स्वागत करत आहे ना, तेवढ्याच जोरात आणि लवकरात लवकर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा आणि सांगा की तुम्हाला कोणकोणत्या डिश बघायला आवडते. तर आपण इथं विदर्भातील किंवा विदर्भ स्टाईल डिश बनवत आहोत, तर ती कोणती? तर आज आपण बनवणार आहोत एकदम साधी सोपी अशी सोजी. हो मंडळी, सोजी. सोजी म्हणजे का, तर तुम्ही शायद त्याला दलिया वगैरे म्हणत असाल. हो, दलियाच म्हणतात त्याला. तर दलिया जर तुम्ही बनवला ना, तर तो एकदम हाय प्रोटीन नाश्ता, किंवा तुम्हाला वाटलं की दुपारच्या जेवणात बनवायचा आहे, किंवा वाटलं की संध्याकाळी कंटाळा आला आणि डिनरसाठी बनवायचा आहे, तरी तिन्ही गोष्टीसाठी हा एकदम चांगला, पचायला हलका आणि खायला तेवढा स्वादिष्ट, बनवायला तेवढा सोपा आणि कमी वेळात बनणारा. तर आपण त्यासाठी काय केलं इथं, त्यासाठी काय करायचं आपल्याला, एक कढई किंवा कुकर घ्यायचा, ठीक आहे, लवकरात लवकर बनवायचं आहे तर. आणि गॅस चालू करा मस्त पटकन लवकर. त्यामध्ये टाका तेल. तेल गरम झालं की टाका त्याच्यामध्ये जिरा आणि मोहरी. जिरं मोहरी चांगली तडतडू द्या. त्याच्यानंतर टाका लसणाच्या कळ्या आणि मिरच्या. आणि हो, कढीपत्ता घालायला विसरू नका. आता आमच्याजवळ होता नाही म्हणून मी टाकलेला नाही. त्याच्यानंतर काय करायचं आहे, इथं घेतलेल्या होत्या मी सोयाबीन वडी. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याप्रमाणे तुम्ही जर केला तर तुम्हाला नक्की आवडेल आणि खाणारे अगदी आवडीने खातील. तर सोयाबीन वडीला चांगलं भिजवून घ्या 5-10 मिनिट पाण्यामध्ये, आणि भिजवल्यानंतर त्याचं पाणी काढून इथे तेलामध्ये टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर काय करायचं, जो आपण दलिया घेतला होता म्हणजे सोजी घेतली होती. सोजी कशाची असते, गव्हाची, त्यामुळं खाण्यासाठी एकदम पौष्टिक राहते बरं का, आणि सर्वांना चालते. तर ती सोजी घ्यायची आणि यामध्ये मिक्स करायची. बघा अगदी या प्रकारे. तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवू नका, नाही तर सगळीकडून जळजूळ होऊन जाईल. त्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आता मसाले. आता मसाले कोणते, तिखट, हळद आणि तुमच्याकडे जे मसाले असेल जसं की धना पावडर असेल तर टाका, नाही असेल तर नका टाकू. आणि आमचूर पावडर नक्की टाकायचं आणि मीठ टाका आणि हे सर्व टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या बरं का. बघा हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याला थोडंसं व्यवस्थित तेल सुटू द्यायचं. आणि आतासुद्धा बरं गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, नाहीतर द्यान मोठी करून आणि सोजीचा सत्यानाश, असं नाही करायचं.
आता बघा, मसाले मिक्स झाल्याच्यानंतर 2-3 मिनिटांनं किंवा तुरंत तुम्ही त्यामध्ये टमाटर टाकले तरीही चालते. टमाटर टाकून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता मीठ टाका. आता टोमॅटो टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. हो, मी म्हटलं होतं की मीठ टाका मगाशी, तर मीठ मगाशी टाकलं किंवा नंतर टाकलं तरीही काही प्रॉब्लेम नाही. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. 2-3 मिनिट त्याला व्यवस्थित मुरू द्या आणि त्याच्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे पाणी. पाणी टाकताना जर तुम्ही गरम करून टाकलं तर आपली सोजी एकच नंबर. जर तुम्हाला कंटाळा आला, थंड टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण गरम करून टाका म्हणजे चव आणखी वाढणार. ठीक आहे. आता याचा कलर बघा किती छान आलेला आहे, आला आहे की नाही? मग जर एवढा सुंदर कलर आलेला आहे तर आपली सोजी खायला किती छान होणार आहे तुम्ही विचार करा. आणि ही सोजी पचायला एकदम हलकी असते बरं का, आणि तेवढी स्वादिष्टसुद्धा लागते आणि एकदम हाय प्रोटीन, म्हणजे आपण सोयाबीन वडी टाकल्यामुळे एकदम प्रोटीनयुक्त असा नाश्ता किंवा जेवण किंवा डिनर तुम्हाला जे काही पाहिजे ना ते सर्व काही बनते आणि एकदम झटकीपट तयार होते. आता आपण याच्यामध्ये काय टाकणार आहोत बरं, तर आपण यात टाकणार आहोत शिजवलेलं वरण. हो मंडळी, तुम्ही सोजी बनवत असाल तर तुम्हाला माहितीच आहे की सोजी वरणातलीसुद्धा बनते. मी इथे आधीच शिजवलेलं वरण होतं, त्यातील थोडंसं जे वरण उरलेलं होतं ते इथं आपण टाकून घेणार आहोत. व्यवस्थित करून घ्या मिक्स मस्त अगदी या प्रकारे बघा. हे वरणातली सोजी असल्यामुळं एकदम खायला स्वादिष्ट लागते आणि सोयाबीन असल्यामुळं तर विचारूच नका, तिची टेस्ट एकदम नेक्स्ट लेवल राहते बरं का. आता यामध्ये टाकायचं पाणी गरजेपुरतं, म्हणजे जास्तच लागत नाही. गरम टाकलं तर खूपच छान बरं का. आणि जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही थंडही टाकू शकता, पण जर गरम टाकलं तर चव खूप छान होते. आणि आता बस कुकरचं झाकण करा बंद, एक शिट्टी द्या आणि आपली सोजी होते तयार झटकीपट. जर सकाळच्या वेळी तुम्हाला घाई होत असेल डब्यावर देण्यासाठी, मुलांना डब्यावर देण्यासाठी, किंवा संध्याकाळी तुम्हाला कंटाळा आला असेल स्वयंपाकाचा, नाहीतर मग दुपारी पण वाटते की घरी कधी कधी संपून जाते सर्व काही, लोक जेवण वगैरे झाल्यावर आपल्यासाठी उरत नाही, तेव्हा पण तुम्ही असं काहीतरी बनवू शकता जे पौष्टिक आणि काय म्हणते वन पॉट मिलचं काम करते. तर आता लावून घ्या मस्त झाकण आणि थोडीशी कोथिंबीर टाकायला विसरायचं नाही, कळलं का? कुकरचं झाकण लावा, एक सिट्टी काढा आणि सोजी खा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.